अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
की पूर्वीच्या काळामध्ये आमचे उमेदवार यशस्वी झाले तर तिथं भगवे झेंडे दिसायचे, यांचे उमेदवार यशस्वी झाले तर तिथे हिरवे झेंडे दिसतात. याचा अर्थ स्पष्ट आहे, मतं कुठून आली आणि कोणाच्या जीवावर हे केलं गेलं, त्याच्यामुळे अब्दाली कोण आहे, औरंगजेब कोण आहे हे त्यांनी स्वतःच्या मनाला विचारावं. आणि ते हिरवे झेंडे जोपर्यंत नाचवणारे होतात त्यावेळेला तुम्ही बघा की ते हिरवे झेंडे नाचायला लागल्यानंतर सगळे भगवे झेंडे हे त्या मिरवणुकीतून बाहेर पडले. त्यांनी त्याच्यापासून बोध घेतलेला आहे की कुठल्या दिशेने तुम्ही चाललेला आहे आणि हा बोध घेणं तुम्हाला फारच पुढच्या काळामध्ये कठीण जाणार आहे. लोकांना कळलं की राजकारणासाठी कशा रीतीने अॅडजेस्टमेंट केली गेली आणि शिवसैनिक ही अॅडजेस्टमेंट कधीही टिकवणार नाही, कारण त्या भगव्या ध्वजाचा जो मान आहे तो बाळासाहेबांनी अखंड हिंदुस्थानाला दाखवून दिला, म्हणून त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणतात. त्यांच्यासमोर जर असे कोणी हिरवे झेंडे नाचवले असते तर त्यांनी कदापिही सहन केले नसते, एवढं मी निश्चितपणे सांगतो.
त्यांनी असंही म्हटलंय की एकतर मी संपेन नाही तर भाजपला संपेन, असं त्यांनी एक वक्तव्य केलं.
अहो, संपवण्याची भाषा करण्यापेक्षा महाराष्ट्र कसा उभा करायचा ही भाषा करायला शिकलं पाहिजे राजकारणी लोकांनी, तर महाराष्ट्र अभिमानाने ताठ मानेने उभा राहील. आम्हाला महाराष्ट्राचा अभिमान आहे, आम्हाला कोकणाचा अभिमान आहे, म्हणून तुम्ही काजू धोरणाला मान्यता नाही दिली. तुम्ही आमच्या कबुलायतदार गावकऱ्याला स्टे दिलेला होता, आमचं मंत्रिमंडळ आल्यानंतर आम्ही तो स्टे उठवला, काजू धोरणाला मान्यता दिली. आता आम्ही इथले जो पाणबुडीचा प्रकल्प रेंगाळलेला होता त्याला मान्यता दिली. कोकणाबद्दल फक्त बोलायचं, कोकणी माणसाची मतं घ्यायची, कोकणासाठी काय करायचं नाही, ही वृत्ती तोडली पाहिजे. भाषणं जर जहाल करता आली तर त्या जहाल भाषणामधून मतं कदाचित मिळू शकतील, परंतु महाराष्ट्राचं हित होणार नाही, एवढं मी 100% सांगतो.
आणि निवडणुकीच्या तोंडावरती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.